मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना आदिवासी समाजाकडून काळे झेंडे दाखवून सरकारचा निषेध नोंदवण्यात येणार असल्याची माहिती आदिवासी समाजाचे अध्यक्ष जैतू पारधी यांच्याकडून प्रसार माध्यमांना देण्यात आली आहे. स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवानंतर आजही आमच्या दुर्गम भागात चांगले रस्ते तयार होऊ शकले नाही. वारंवार याची मागणी झाली, परंतु नेहमीप्रमाणे प्रशासनाने आमच्याकडे दुर्लक्ष केल्यानं समाजाचा विकास खुंटला. दरम्यान मुख्यमंत्री हे कर्जत दौऱ्यावर येणार असल्यानं आम्ही त्यांना हे काळे झेंडे दाखवणार असून याबाबत आम्ही तसं निवेदन प्रशासनाला दिलं असल्याचं पारधी म्हणालेत. कर्जत शिवसेना शिंदे गटाचे आमदार महेंद्र थोरवे यांनी तालुक्यातील केलेल्या विकास कामांचं लोकार्पण सोहळा तसंच विविध विकास कामांचं भूमिपूजन राज्याचे मुख्यमंत्री तथा शिवसेना नेते एकनाथ शिंदे यांच्या शुभ हस्ते करण्याचं ठरवलं आहे. दरम्यान याची आयोजकांकडून जय्यत तयारी सुरू असून मुख्यमंत्री या सोहळ्याला सात जानेवारी रोजी उपस्थित देखील राहणार आहेत. कर्जत पोलीस ग्राउंड येथे हा सोहळा पार पडणार आहे. दरम्यान मुख्यमंत्री शिंदे हे कर्जत दौऱ्यावर येणार असल्यानं कर्जत तालुक्यातील आदिवासी समाजाकडून मुख्यमंत्र्यांना काळे झेंडे दाखवण्यात येणार असून सरकारचा निषेध करण्यात येणार असल्याची माहिती आदिवासी जनजागृती विकास संघटना कर्जत तालुका अध्यक्ष जैतू पारधी यांनी प्रसार माध्यमांना दिली आहे. याबाबत पारधी यांनी आमदार महेंद्र थोरवे यांना निवेदन देखील दिल्याचं म्हटलं असून प्रांताधिकारी, उपविभागीय पोलीस अधिकारी, पंचायत समिती गटविकास अधिकारी यांना निवेदन दिलंय. कर्जत तालुक्यातील दुर्गम भाग हा आजही मूलभूत सोयी सुविधांपासून वंचित आहे. स्वातंत्र्याची पंचाहत्तरी उलटून अमृत महोत्सव साजरा करण्यात आला, परंतु दरीखोऱ्यातील आदिवासी समाजाबाबत प्रशासन कायम उदासीन राहिल्यानं परिणामी आज आदिवासी समाज जिवंतपणी मरण यातना भोगतोय. थंड हवेचं ठिकाण म्हणून जगप्रसिद्ध असलेले कर्जत तालुक्यातील माथेरान या पर्यटन स्थळाच्या पायथ्याशी बेकरेवाडी ही दुर्गम वाडी आहे. या वाडीला लागून असलवाडी, नाण्याचा माळ, धनगरवाडी, बोरीचीवाडी, भुदिवलीवाडी, सागाचीवाडीसह बारा आदिवासी वाड्या आहेत. मात्र या दुर्गम भागात आजही साधा डांबरी रस्ता होऊ शकलेला नाही. परिणामी येथील नागरिकांना अनेक संकटांना सामोरं जावं लागत असून गरोदर महिलांना झोळीशिवाय पर्याय नाही, तर शाळेतील विद्यार्थीही शिक्षणापासून वंचित राहिलेत. मान्सून काळात येथील परिस्थिती फार बिकट असून वारंवार याची मागणी होऊन सुद्धा झोपेचं सोंग घेणाऱ्या प्रशासनाला जाग येत नाही. आजवर अनेक अपघात होऊन येथे निष्पाप बांधवांना आपला जीव गमवावा लागलाय. आमदार महेंद्र थोरवे यांनी तालुक्यात हजारो कोटी निधी आणला, परंतु आमच्या वाडीकडे त्यांचंही दुर्लक्ष राहिलंय. मुख्यमंत्री येतात तेव्हा काही गावात रात्रीतून रस्ते तयार झालेत. मग मुख्यमंत्री जर कर्जत दौऱ्यावर येणार असतील तर मग आमची वाडी देखील त्याच तालुक्यातील आहे. जर मुख्यमंत्री आले तर कदाचित रात्रीतून आमचाही रस्ता तयार होऊ शकतो, म्हणून आंदोलन करतोय, अशी माहिती पारधी यांनी प्रसार माध्यमांना दिली आहे.
गेले अनेक वर्षापासून आम्ही रस्ता आमच्या वाडीपर्यंत व्हावा यासाठी प्रयत्न करीत आहे. दोन वर्षापूर्वी पूर्वी उपोषण केलं, रस्ता रोको आंदोलन केलं, परंतु आम्हाला नुसतं पोकळ आश्वासन दिलं. शासनाला कुठल्याही प्रकारची जाग आलेली नाही.
अनेक आमचे आदिवासी समाज रस्त्याअभावी जीव गेलेला आहे. रस्त्याला नाले असल्यामुळं ओढा ओलांडताना आमच्या आदिवासी महिला वाहून गेलेल्या आहे. असे कितीक आदिवाशांचे जीव घेणार हा सरकार मायबापला माझा प्रश्न आहे. आणि आमचा रस्ता लवकरात लवकर व्हावा यासाठी मी येत्या सात तारखेला मुख्यमंत्री महोदयांना निवेदन देऊन यासाठी निषेध करणार आहे. बस.
एकूणच समाजासाठी झटणारे जैतू पारधी यांच्या मागण्या मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचणार का? न होऊ शकलेल्या दुर्गम भागातील विकास आता तरी होणार का? असे एक ना अनेक प्रश्न या निमित्तानं उपस्थित राहत असून पारधी यांच्या मागणीची प्रशासन किती दखल घेतं हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. Maharashtra News twenty four साठी अजय गायकवाड, नेरळ.